तुम्ही जर पहिल्यांदाच विमानाने प्रवास करणार असाल तर passport चे बदललेले नियम तुम्हाला माहीत असायला हवेत, कारण केंद्र सरकारने आता पासपोर्ट बनवण्याच्या नियमांमध्ये काही बदल केले आहेत. या नवीन नियमानुसार ज्यांचा जन्म 1 ऑक्टोबर 2023 नंतर झालाय त्यांना आता जन्मतारखेचा दाखला passport साठी द्यावा लागणार आहे आणि त्यासाठी बर्थ सर्टिफिकेटच गरजेचं असेल, इतर डॉक्युमेंट त्यासाठी चालणार नाहीत. पण 1 ऑक्टोबर 2023च्या आधी जन्मलेल्या लोकांना मात्र जन्मतारखेसाठी इतर कोणतेही डॉक्युमेंट देता येतील, जसं की 10वीचं marksheet, TC, PAN card, driving licence किंवा ज्यावर जन्मतारीख असेल असं कोणतंही डॉक्युमेंट चालेल. तसंच नवीन passport ला आता बारकोड सुद्धा लावण्यात येईल. तो स्कॅन केल्यानंतर इमिग्रेशन अधिकारी आपली सगळी माहिती स्कॅन करू शकतात. अजून एक महत्त्वाचा बदल यामध्ये करण्यात आलाय, तो म्हणजे आता passport वर आपल्या नावापुढे आई वडिलांचं नाव लागणार नाहीये. सिंगल पेरेंट असलेल्यांना या नियमामुळे दिलासा मिळणार आहे. तसंच त्यांची माहिती सुद्धा गोपनीय राहणार आहे. passport च्या रंगात सुद्धा बदल झालाय, ज्यामध्ये सामान्य लोकांचा पासपोर्ट हा निळ्या रंगाचा असेल, अधिकाऱ्यांचा पांढरा आणि डिप्लोमॅट अधिकाऱ्यांचा हा पासपोर्ट लाल रंगाचा असेल.